नमस्कार मंडळी, आज आपण गोल भजी बनवत आहोत, पण त्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालत आहोत.
हे बघा, आपण मस्तपैकी गोटा भजी बनवतोय. पावसाळा लवकरच सुरू झालेला आहे, तर मस्तपैकी ही पावसाळ्यात खाण्यासाठी एक मजाच असते. तर त्यासाठी मी येथे घेतलेला आहे 1 कप बेसन पीठ घेतलेला आहे. या बेसन पिठामध्ये आता आपण घालून घेणार आहोत, थोडंसं तिखट घालायचं आहे. मी इथे 1.5 चमचा तिखट घातलेला आहे. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आपल्याला आणि त्याचबरोबर इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि त्याचबरोबर येथे मी ओवा घेतलेला आहे. आता हा ओवा जो आहे, ओवा आपल्याला छान मस्तपैकी क्रश करायचा आहे असा, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे तो भज्यांमध्ये छान येतो, त्यामुळे सर्व ओवा आपण असा क्रश करून घातलेला आहे. आता यामध्ये आपण घालायचं आहे पाणी घालायचं आहे आपल्याला, थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. हे सर्व जिन्नस आधी मिक्स करून घ्यायचे आणि मग यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. आपल्याला खूप असं हे पातळ करायचं नाहीये, घट्टसर आपल्याला ठेवायचं आहे, कारण आपण गोटा भजी बनवतो आहे. गोटा भजीसाठी थोडंसं आपल्याला दाटसरच आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. हे बघा, मस्तपैकी याच्या गुठळ्या होणार नाही याची काळजी करत आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे हे बॅटर. आणि एक सारखं एकाच दिशेने आपल्याला हे फेटायचं आहे आणि हे हलकं होईपर्यंत आपल्याला फेटायचं आहे. हे बघा, मस्तपैकी आपलं हे छान फेटून झालेलं आहे. आता हे बघा, मस्त याची अशी तार पडायला हवी, म्हणजे आपलं बॅटर छान फेटून हे झालेलं आहे. आता आपण हे 5 ते 10 मिनिटांसाठी आपण हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे बघा, मस्तपैकी 5 ते 10 मिनिटं झालेली आहेत. आता यामध्ये आपण घालणार आहोत बारीक चिरलेली मिरची, हिरवी मिरची आपण यामध्ये घालायची आहे. आता त्याचबरोबर येथे आपण घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर पण आपल्याला भरपूर अशी घालायची आहे. आणि त्याचबरोबर ही कांदा इथे बारीक चिरून घेतलाय मीडियम साईजचा, तो यामध्ये घालायचा आहे. भरपूर असा कांदा घालायचा आहे, कांदा भजी आहेत. हे बघा, मस्तपैकी हे सर्व छान हातानेच आपण हे मिक्स करायचं आहे. चमच्याने पण करू शकतात, पण हाताने छान मिक्स होतं. हे बघा, मस्तपैकी हे मिक्स करायचं आहे. हे बघा, आपलं तेल मी आधीच तापवायला ठेवलेलं होतं, तेल मस्तपैकी आपलं तापलेलं आहे. आता हे बघा, इथे बॅटर सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आता आपण यामध्ये जो सिक्रेट इंग्रेडियंट आहे ते आता आपण घालणार आहोत. तो सिक्रेट इंग्रेडियंट आहे तो म्हणजे बेकिंग पावडर. बेकिंग पावडरमुळे काय होतं, आपली भजी अशी छान कुरकुरीत होतात आणि आतमध्ये असे मऊ आणि हलके होतात, असे चिवट होत नाही. आता तुम्ही म्हणाल आमच्याकडे बेकिंग पावडर नाही आहे, मग तुम्ही दुसरं ऑप्शन काय आहे? तर दुसरा ऑप्शन आहे यासाठी की तुमच्याकडे इनो असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा चमचा इनो घालायचा आहे. हे बघा, हे छान आपल्याला ज्या वेळेला तुम्ही भजी तळायला घेणार आहात त्याच वेळेला आपल्याला इथे बेकिंग पावडर किंवा इनो घालून घ्यायचा आहे.
हे बघा, मस्तपैकी आता हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ही भजी तळायला घ्यायची आहेत. भजी तळताना आता आपण एक काळजी घ्यायची आहे की आपल्याला मीडियम टू हाय फ्लेम यावरतीच ही भजी, गोटा भजी आपल्याला तळायची आहे. जास्त लो फ्लेमवरती जर तुम्ही तळली तर काय होईल की ते चिवट होतील, आतमध्ये सॉफ्ट राहणार नाही, मऊ होणार नाही. त्यासाठी आपण हे मीडियम टू हाय फ्लेमवरतीच ही भजी तळून घेणार आहोत. हे बघा, हाताच्या साहाय्याने मी हे सोडत आहे. गोटा भजी आहेत, आपल्याला गोल गोल आपल्याला ही भजी बनवायची आहे. तुम्ही हाताच्या साहाय्यानेच ही भजी सोडायची आहेत. हे बघा, मस्तपैकी तुम्ही बघा काय सुंदर अशी आपली भजी झालेली आहेत, काय सुंदर असे दिसतात ते, मस्तपैकी फुललेले आहेत. आता याच पद्धतीने आपण सगळी भजी मीडियम टू हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. चुकूनही गॅस बारीक करू नका, नाहीतर तुमचे भजी ही चिवट होतील. आता मस्त आपण ही भजी बघा मस्त दिसतात, ते मस्त टम्म अशी फुगलेली आहे, छान कलर आलेला आहे. आता आपण ही भजी तळून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल. हे बघा, मस्त सुंदर असा कलर आलेला आहे आणि बेकिंग पावडर टाकल्यामुळे अजिबात आपली भजी ही तेलकट होत नाही आणि खायलाही छान लागतात. आणि त्यामध्ये जो आपण सोड्याचा वास असतो तो सुद्धा यामध्ये येत नाही. तुम्ही या पद्धतीने बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की भजी कशी झाली आहे ती. आणि आता आपण ही भजी छान मस्त एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच पद्धतीने बाकीची सगळी भजी सुद्धा आपण तळून घेणार आहोत. हे बघा, मस्तपैकी आपली भजी सगळी तळून तयार आहेत. आता मी तुम्हाला एक भजा दाखवते. हे बघा, काय सुंदर असा कुरकुरीत झालेला आहे, आवाज तुम्हाला कळतच असेल. हे बघा, आता मी तुम्हाला एक भजा तोडून सुद्धा दाखवते की आतमध्ये छान असा मऊ आणि मस्त, हे बघा छान अशी जाळी सुटलेली आहे. सुंदर असा आपला हा भजी तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने भजी बनवा आणि ही भजी खायची कशासोबत, तुम्ही असेच नुसते खाऊ शकतात, पण तुम्हाला त्यासोबत सॉस सोबत तुम्ही सुद्धा सॉस सोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकतात. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशा नवीन रेसिपी सोबत. Happy cooking.